नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. विषय सुरू करण्यापूर्वी हा व्हिडिओ बघा.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्या मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त 5 शो झाले. 5 शो. भूमिकन्या सीता नावाची ती जी सीता आल्यानंतर राम तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो, तुझ्याबरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, 1 वर्ष ती अशोक वनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की 14 वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते, अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल. त्या नाटकाचे 5च शो झाले, नंतर नाही झाले. हे इकडची संस्कृती सांगते. हे
मंबाजी ब्रिगेडच्या मंचावर प्रभू रामचंद्रांचा अपमान होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज हे गप्प कसं काय बसू शकतात? खरं तर यांच्याकडनं वेगळी काय अपेक्षा करायची? छत्रपती शिवाजी महाराजांचे हे निव्वळ दत्तक वंशज आहेत. त्यांच्या विचारांशी, रक्ताशी त्यांचा दुरान्वय संबंध नाही. मग यांचे पूर्वज कोण होते? चंद्रराव मोरे यांचा ऐतिहासिक पराभव केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी प्रांत आपल्या ताब्यात घेतलेला होता. जावळीचा प्रांत ताब्यात घेतल्यावर आदिलशहानं त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी अफजल खान नावाच्या सरदाराला पाठवलं. आता अफजल खान काय एकटा आलेला नव्हता. इस्लामी राज्यकर्त्यांचे जे सैन्य असायचं ते एकट्या बादशाह किंवा सुलतानाचं नसायचं, त्यांच्या पदरी असलेले सरदार उमराव यांचं असायचं. सरदार उमराव यांच्याशीच त्यांच्या सैन्याची निष्ठा असायची. थेट बादशाह किंवा सुलतानाशी त्यांचा संबंध नसायचा. अफजल खानासोबत जे सैन्य आलं ते एकट्या खानाचं किंवा बडी बेगमचं नव्हतं. आदिलशाह नामधारी शासक होता. खरी सत्ता ही त्याची आई बडी बेगम हिच्या हातात होती.
जो जावळी जिंकू शकतो त्याला अफजल खान एकटा हरवू शकत नाही याची कल्पना आदिलशहाला होती. म्हणून त्यानं विजापूरमध्ये अनेक मराठा सरदारांना त्यांच्या सैन्यासह संघटित केलं आणि हे सगळे अफजल खानासोबत महाराजांवर स्वारी करायला निघाले. त्यांच्यासोबत आणखी एक सरदार होते, त्यांचं नाव होतं झुंजारराव घाटगे. जावळीचा प्रांत जिंकल्यानंतर महाराजांनी प्रतापगड किल्ल्याचा आश्रय घेतला. महाराजांना डोंगर दऱ्यामध्ये हरवणं शक्य नाही याची खानाला कल्पना होती, म्हणून त्याने पंढरपूर, तुळजापूर इथल्या धर्मस्थळांना उपद्रव द्यायला सुरुवात केली, जेणेकरून महाराज व्याकुळ होतील आणि गड किल्ल्यावरून उघडपणे मैदानावर येऊन आपल्याशी युद्ध करतील, अशी खानाची कूटनीती होती. अफजल खानानं तुळजापूरच्या मंदिराचा जेव्हा विध्वंस केला तेव्हा झुंजारराव घाटगे त्याच्यासोबत होते. दुर्दैव म्हणजे तुळजापूरची भवानी माता ही भोसल्यांचीच नाही तर घाटगे यांची देखील कुलस्वामिनी आहे. आपल्या कुलदेवतेच्या मंदिराचा असा अपमान होत असताना झुंजारराव घाटगे नुसते बघत बसले नाही, तर त्यांनी प्रतापगडच्या युद्धात सुद्धा खानाला सहकार्य केलेलं होतं. परंतु महाराज प्रत्येक धर्मद्रोहाला चूक सुधारण्याची एक संधी देत होते. खानाच्या पाडावानंतर झुंजारराव घाटगे महाराजांच्या हाती लागले, परंतु महाराजांनी त्यांना जीवनदान दिलं आणि ते विजापूरला निघून गेले. पुढे भविष्यामध्ये छत्रपती शाहूराजे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हिंदुस्थानात मराठा साम्राज्याचा विस्तार होऊ लागला, तेव्हा झुंजारराव घाटगेंचं वंशज त्यांच्या हाताखाली काम करू लागले. इथूनच भोसले घाटगे यांचे संबंध सुधारण्यास सुरुवात झाली. भोसले कुटुंबियांनी घाटगे कुटुंबातील मुले दत्तक घ्यायला सुरुवात केली. आत्ताचे जे कोल्हापूरचे खासदार आहेत दिलीप सिंग उर्फ तथाकथित शाहू महाराज छत्रपती, हे झुंजारराव घाटगे यांच्या रक्ताचे आणि विचारांचे वंशज आहेत. त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांशी दुरान्वय संबंध नाही. अफजल खानानं पंढरपूर, तुळजापूर इथल्या मंदिरांचा विध्वंस केला. नुसता विध्वंस केलेला नव्हता, तर तिथल्या स्थानिक लोकांच्या स्त्रियांची त्यांनी आबरू लुटली, त्यांच्या नग्न धिंडी काढल्या. हे सर्व प्रकार निमूटपणे घाटगे आणि अन्य धर्मद्रोही असलेले सरदार आणि ब्राह्मण चाकर बघत होते. जहागिरींसाठी ज्यांचं रक्त थंड पडलेलं होतं त्या सरदारांचे हे अस्सल वंशज आहेत आणि त्या रक्ताचे वारसदार हे त्यांच्या DNA नुसारच वागत आहेत. त्यामुळे त्याचं अजिबात आश्चर्य वाटत नाही. ज्ञानेश महाराव यांच्या विकृत भाषणाचं सुद्धा खासदार साहेबांनी समर्थन केलं.
अधिवेशन हे आज इथं नवीन मुंबईमध्ये होत आहे आणि त्यामध्ये जे काय आता बघायला मिळालं, ऐकायला मिळालं, त्यांच्या सत्कार आपण केला ते खरोखर योग्यच आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
विशाळगड मुक्तीसंग्रामाचे नायक आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांना त्यांनी दहशतवादी ठरवलं. विशाळगडवर अतिक्रमण करणाऱ्या जिहादींची घरे जेव्हा उद्ध्वस्त झाली तेव्हा त्यांनी त्यांची कान धरून माफी मागितलेली होती. तो सगळा प्रकार आपण बघितलाय. अशा प्रकारची कृत्ये करून शिवशाहूंच्या विचारांशी आपला दुरान्वय संबंध नाही हे खासदारांनी स्पष्ट केलं. त्या कार्यक्रमाला पवारसाहेब सुद्धा उपस्थित होते. आता या महारावांच्या बोलण्यामागं पवारसाहेबांचं डोकं आहे हे नव्यानं सांगायला नको. बी ग्रेडी वक्ते हे नेहमीच माल फुंकून बरळत असतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा मला राग येत नाही आणि मी विचारही करत नाही. मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून शिवबाच्या मनावर संस्कार केलेले होते. याची शुद्ध महारावांना बोलताना नव्हती. ती बाजारू, बी ग्रेडी, पिवळे पाळीव इतिहासकारांना सुद्धा कधीच नसते. राज्यामध्ये जातीय विद्वेष पसरवणाऱ्या साहेबांना या मालफुक्याला गप्प बसवायची हिंमत झाली नाही. पिवळे आणि वागळे, निखिल वागळेंसारखे काहीतरी आंबट शौकीन लिखाण करून महारावांनी स्वतःचं चित्रलेखा हे साप्ताहिक बंद पाडलेलं होतं. हिंदूंना डिवचण्यासाठी त्यांच्या धार्मिक भावना, श्रद्धा यांची खिल्ली उडवली जाते. हे वरकरणी दृश्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा जातीयवादी नाही, खरं तर तो जिहादी पक्ष आहे. मुसलमानांना खुश करण्यासाठी आणि त्यांची मते मिळवण्यासाठी हिंदू देवी देवतांची आणि त्यांच्या धर्माची निंदानालस्ती केली जाते. पवारसाहेब हे मुळातच नास्तिक आहेत, तरीसुद्धा त्यांना वारीला किंवा देवदर्शनाला बोलवलं जातं. बोलावणारे एकतर अतिशहाणे म्हणायला पाहिजे किंवा मूर्ख तरी म्हणायला पाहिजेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.